हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या आपल्या लाडक्या राजाची जयंती हा तमाम शिवभक्तांसाठी एक उत्सवच असतो आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी फक्त वर्षातून दोन वेळा काय तर अनेक वेळा शिवरायांचे मावळे आतुर असतात. एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवरायांचा जन्म झाला, परंतु काही मावळे तिथीनुसार शिवरायांची जयंती साजरी करतात आणि अशाच तिथीनुसार शिवजयंती बदलापुरात वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून साजरी करण्यात आली आहे. अठ्ठावीस मार्च रोजी बदलापुरातील नवीन वडवली चौक, वालिवली चौक, एरंजाड चौक, बेलवली चौक, कात्रप मॅकडॉनल्ड्स चौक, रंजन सोसायटी, बस डेपो, झेंडा चौक, हेंद्रेपाडा, रमेशवाडी, वॉर्ड क्रमांक बावीस खामकर शाळा, वॉर्ड क्रमांक तेवीस रिक्षा स्टँड जवळ अशा अनेक ठिकाणी जाऊन वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळेस शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या पराक्रमाचे पोवाडे गायले. ढोल ताशांच्या गजरात शिवरायांना मानाचा मुजरा करण्यात आला. तसेच अनेक गीतेही सादर करण्यात आली. यावेळेस अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक वामन म्हात्रे यांनी.
बदलापूर शहरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे या आज कमीत कमी चोवीस ते पंचवीस ठिकाणी शिवजयंती उत्सव सर्व शिवसैनिकांनी मोठ्या जल्लोषाने साजरा केला आणि मी स्वतः प्रत्येक ठिकाणी त्या उत्सवामध्ये हजेरी लावलेली आहे. कारण की या बदलापूर शहराला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि ही भूमी पावन झाल्यानंतर जे महाराजांचं जे कार्य आहे ते कार्य जागृत ठेवण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी त्यांची जयंती मोठ्या स्थितीप्रमाणे मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो आणि बदलापूरची सर्व जनता त्यामध्ये सहभाग घेत असते आणि हीच प्रेरणा घेऊन महाराजांची आम्ही या बदलापूर शहराचा विकास करत असतो. जसं त्यांनी दूरदृष्टी ठेवून आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, तसंच आम्ही सर्व शिवसैनिक एवढं मोठं राज्य स्थापन न करता परंतु या बदलापूर नगरपरिषदेच्या हद्दीतील सर्व जी मूलभूत सुविधांची कामं आहेत ती जशी महाराजांनी गड किल्ले बांधले त्याच धर्तीवर त्यांनी पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये या हिंदुस्थानामध्ये जसं नावलौकिक केलं, तसंच आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या बदलापूर शहराचा विकास करत असतो. मग त्यामध्ये प्राथमिक सुविधा असेल की चांगले रस्ते झाले पाहिजे, चांगली दिवाबत्ती पाहिजे, चांगलं पाण्याचं नियोजन पाहिजे, यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आत्ताच मी या जयंतीनिमित्ताने सर्व बदलापूरच्या माझ्या महिला भगिनींना सांगेन की वर्षानुवर्षे आम्ही एम I D सीचं पाणी या बदलापूर शहराला मिळवण्याचा प्रयत्न करत होतो, पण या जयंतीनिमित्त मी सा बदलापूरच्या सर्वांना सांगू इच्छितो की पाच एम एल डी पाणी आपल्याला एक एप्रिलपासून एम I D सीचं या बदलापूरवासियांना भेटणार आहे. त्यामुळे जी बदलापूरची पाणी टंचाई आहे ती पाणी टंचाई नक्कीच कमी होईल आणि या महाराष्ट्राचे लाक लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब या बदलापूरच्या विकासामध्ये मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मला वाटतं कमीत कमी त्यांनी आत्ता आमदार असेल, खासदार असेल, मी या शहराचा नगराध्यक्ष म्हणून कमीत कमी पाचशे कोटीच्या वर निधी आम्हाला या ठिकाणी कॉन्क्रीट रस्त्यांसाठी, दिवाबत्तीसाठी दिलेला आहे आणि दोनशे साठ कोटी रुपयाचा निधी ह्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी मंजूर केलेला आहे. तर असा दूरदृष्टी विकासाची ठेवून आम्ही या शहरामध्ये काम करत असतो. मी पुन्हा सांगेन की या बदलापूरच्या सर्व नागरिकांना आजच्या या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि जसं महाराजांचं कार्य आहे त्यांचं कार्य आम्ही या बदलापूर शहरामध्ये करत राहू.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.